सर्वसामान्य व्यक्ती आणि शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष म्हणून अन्नत्याग, बच्चू कडूंचा आक्रमक पवित्रा. आज राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. अशावेळी सरकारनं अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणं अपेक्षित होतं. दुर्दैवानं सरकारच शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही आणि सर्वसामान्य व्यक्तींना आधार देण्यास हे सरकार अपयशी ठरत असणाऱ्या या सरकारला आपल्या कर्तव्याची जाणीव व्हावी यासाठी माझं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, असं प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी बोलताना सांगितलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी असणाऱ्या तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथे बच्चू कडू रविवारपासून बेमुदत अन्नत्याग करत आहेत. बच्चू कडू यांचं हे आंदोलन गांधीवादी मार्गाने सुरू असताना बुधवारी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अमरावती शहरासह काही ठिकाणी जाळपोळ केली. शेतकऱ्यांप्रती आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना उफाळून आल्यामुळे असा रोष व्यक्त होतोय, मात्र आमच्या कार्यकर्त्यांनी भान राखून कृती करावी असं आवाहन बच्चू कडू यांनी केलंय.
पोलिसांसोबत झाटापट झालेली आहे आणि
काय करणार आहे? पंधराशे रुपये त्यांना देत आहे. मुख्यमंत्र्यांना सांगा बरं, पंधराशे रुपये दिव्यांगाचं कसं होतं? जगाच्या व्यासपीठावर दिव्यांग कुठेही जातं तर त्याला ना पैसे लागत ना काही नाही, दहा दहा हजार रुपयाच्या वर ते मानधन देतं. आज देशामध्ये इतर राज्यामध्ये चार चार हजार रुपये मानधन आहे. इथं दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं तेव्हापासून बोंबलतोय मी सारखं का किमान सहा हजार तरी द्यावं. सरकार त्यावर कुठं लक्ष देत नाही, उलट आमचाच अंत पाहण्याची व्यवस्था सरकार करत आहे. हे आंदोलन मोडीत कसं काढावं याच्यासाठी सगळा प्रयत्न चालू आहे. मग अशा पद्धतीनं आता कार्यकर्त्याला कोणी थांबू शकणार नाही ना. आज मंत्रालयात घुसले, उद्या तुमच्याकडे घुसणार आहे ते.
अ, पोलिसांनी खूप झाटापट केली आणि आंदोलन करण्यासही मज्जाव केला.
कार्यकर्त्याला विनाकारण पोलिसांनी त्रास दिला तर आम्ही सरळ सरळ आय जीच्या कार्यालयात घुसू आणि मी स्वतः घुसणार. कार्यकर्त्याला विनाकारण त्रास द्यायचं काम नाही. कायदा सरकारनं मोडला आहे. सेवा हमी कायदा आम्ही एक महिना झाला आहे आंदोलन करतोय, साधं उत्तर सरकार देत नाही आहे. कुठे गेला सेवा हमी कायदा तुमचा? सात दिवसात उत्तर द्यायला पाहिजे. कायदे सरकारनं मोडायचे आणि आम्हाला सांगायचं कायदे मोडू नका म्हणून, हे चालणार नाही. आम्ही शांततेनं आंदोलन करू, तुम्ही कुठेतरी निर्णयावर आले पाहिजे ही विनंती सरकारला करतो. आणि बैठकी चालणार नाही, निर्णय लागेल, निर्णय द्यावा. निर्णय देता येत नसेल तर आमच्या अंत्ययात्रेची व्यवस्था करावी, वारंवार सांगतोय.
बावनकुळे असे म्हणतात की बच्चू कडू कार्यकर्ते कायदा हातात घेतात.
कायदा तुम्ही मोडला ते पहिले बोला. ते पालकमंत्री आहेत, त्यांना पण पत्र दिलेलं आहे, ते म्हणतात मला पत्र भेटलंच नाही. त्यांच्या ऑफिसमधलं पत्र त्यांना भेटत नसेल तर काय बोलावं?
Bureau report, S B N Marathi, Amravati.